अंबाजोगाई नगर परिषद ही सातत्यानं चांगल्या कामासाठी प्रकाश झोतात राहणारी नगरपालिका आहे. स्वच्छता अभियान असेल किंवा शासनाच्या ज्या काही योजना असतील त्या प्रभावीपणे राबवणारी नगरपालिका म्हणजे अंबाजोगाई नगरपालिका. राज्य सरकारच्या वतीनं हरित महाराष्ट्र,समृद्ध महाराष्ट्र ही योजना अंमलात आणली असून बीड जिल्ह्यात 30 लाख वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. या मोहिमेत अंबाजोगाई नगर परिषदेनं पुढाकार घेत अंबाजोगाई शहरात व सर्वे नंबर 17 मध्ये एकाच वेळी 22,000 झाडं लावली आहेत. ही मोहीम अंबाजोगाई शहरातील सर्व समाजसेवी संस्था, महाविद्यालय आणि संघटनांच्या सहकार्यानं व सहभागानं राबवण्यात आली. या ठिकाणी अंबाजोगाई शहर व ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीनं 1500 झाडं लावली जाणार आहेत. या मोहिमेचा शुभारंभ अंबाजोगाई नगर परिषदेच्या प्रशासक तथा मुख्याधिकारी श्रीमती प्रियंका टोंगे व अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांच्या हस्ते करण्यात आलं. नगरपालिका ही झाडं लावून जबाबदारी झटकणार नाही, तर उलट स्वयंस्फूर्तीनं ही झाडं जोपासणार असल्याचं श्रीमती टोंगे यांनी सांगितलं. हरित महाराष्ट्र,समृद्ध महाराष्ट्र या मोहिमेअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रात ही मोहीम राबवली जात आहे. बीड जिल्ह्यासाठी 30 लाख वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. बीड जिल्ह्याच्या मोहिमेचा शुभारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते बीड येथे करण्यात आला. या मोहिमेत अंबाजोगाई नगरपालिकेनं उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. अंबाजोगाईसाठी 22,000 वृक्ष लागवडीचं ध्येय ठेवण्यात आलं. त्यानुसार आज सकाळी 9 वाजल्यापासून सर्वे नंबर 17 मधील विस्तीर्ण प्रांगणात ही झाडं लावण्यात आली. सर्वे नंबर 17 मध्ये विद्युत शवदाहिनी आहे. त्यासोबत त्या ठिकाणी कोरोना काळातील स्मशानभूमी होती. प्रारंभी 5 एकर क्षेत्राची जमीन सपाटीकरण करण्यात आलं. तो परिसर स्वच्छ करण्यात आला. वाहनांसाठी रस्ता तयार करण्यात आला. शिवाय जमिनीची मशागत करण्यात आली आणि गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजल्यापासून वृक्ष लागवडीला सुरुवात करण्यात आली. प्रारंभी मुख्याधिकारी व प्रशासक श्रीमती प्रियंका टोंगे यांच्या हस्ते नारळ या झाडाची लागवड करण्यात आली. तर अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांनी सुद्धा वृक्ष लागवड करून त्याला पाणी घातलं. तसंच अंबाजोगाई येथील भाजपाचे शहराध्यक्ष व माजी नगरसेवक संजय गंभीरे, माजी नगरसेवक संतोषदादा शिनगारे, माजी नगरसेवक संजय गायसमुद्रे, अंबाजोगाई नगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक व कर्तव्यदक्ष अधिकारी अनंत वेडे यांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली. ज्या ठिकाणी वृक्ष लागवड केली जात आहे त्या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीनं सेल्फी पॉइंट उभारण्यात आला आहे, ज्याचा लाभ उपस्थित विद्यार्थी, समाजसेवा संस्थांचे पदाधिकारी, अंबाजोगाई नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी आणि स्वच्छता विभागातील कर्मचाऱ्यांनी घेतला.
स्वच्छता निरीक्षक अनंत बेडे यांनी गेल्या आठवडाभरापासून या मोहिमेवर लक्ष केंद्रित केलं. पूर्ण वेळ त्या ठिकाणी थांबवून सर्व कामे वेळेत करून घेतली. तसेच मुख्याधिकारी श्रीमती प्रियंका टोंगे यांनीही या मोहिमेसाठी आपली प्रशासकीय जबाबदारी सांभाळून यासाठी पूर्ण वेळ दिला. सर्वे नंबर 17 मध्ये 22,000 झाडं लावण्यात आली. त्या ठिकाणी पाण्यासाठी स्वतंत्र बोर घेण्यात आला आहे. अटल घनवन उभारला जात आहे. येत्या वर्षभरात हा परिसर हिरवाईनं नटलेला दिसेल. विद्युत दाहिनी सुद्धा याच ठिकाणी असल्यानं त्याचाही वापर येत्या काळात होणार आहे. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी अंबाजोगाई नगरपालिकेचे कार्यालयीन अधीक्षक शेख इफ्तेखार भाई, इंजिनियर किशोर मुंडे, इंजिनियर श्रीमती राऊत, पाणी पुरवठा विभागाचे कपिल कसबे, अमोल मिसाळ, मल्हारी जोगदंड यांच्यासह भाजपाचे अहमद पप्पूवाले व नगर परिषदेचे सर्व अधिकारी, कर्मचारी, महाविद्यालयीन तरुण तरुणी, महिला बचत गट, आशा स्वयंसेविका व इतर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी मुख्याधिकारी श्रीमती प्रियंका टोंगे यांनी नगरपालिका यावेळी मुख्याधिकारी श्रीमती प्रियंका टोंगे यांनी नगरपालिका ही झाडं जगवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. तर भाजपाचे शहराध्यक्ष संजय गंभीरे यांनी या मोहिमेला जे काही सहकार्य लागेल ते आमदार नमिताताई मुंदडा यांच्या मार्फत केलं जाईल अशी ग्वाही दिली. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
अरे या ना. या अरे या.
अंबाजोगाई नगर परिषदेच्या वतीनं हरित महाराष्ट्र आणि समृद्ध महाराष्ट्र या अभियानाअंतर्गत आपण किती झाडे लावतोय आणि कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे?
पण आताच पाहिजे.
हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या मोहिमेअंतर्गत माननीय जिल्हाधिकारी महोदय बीड यांच्या संकल्पनेतून आज आपण बीड जिल्ह्यामध्ये 30 लक्ष वृक्ष लागवड एकाच दिवशी करत आहोत. त्यासाठी माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री व तसेच आपल्या बीड जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री माननीय अजितदादा पवार यांची उपस्थिती असणार आहे. तर अंबाजोगाई नगर परिषदेच्या वतीने आम्ही त्याच मोहिमेअंतर्गत आज एकाच दिवशी 22,000 झाडांचं वृक्षारोपण आज करत आहोत.
आता मग हे 22,000चं इथं सर्वे नंबर 17 मध्येच आहे का अंबाजोगाई शहरामध्ये काही प्लॅन आहे?
नाही, याच ठिकाणी आपण करत आहोत. या ठिकाणी पोलीस प्रशासनातर्फे सुद्धा 1,500 वृक्षांची लागवड होत आहे व नगरपालिकेतर्फे 22,000 वृक्षांची.
बरं, मग अंबाजोगाई शहरातील जे नागरिक आहेत मग त्यांना काय आव्हान असणार आहे?
आमचं आव्हान असं असेल की जास्तीत जास्त लोकांनी येऊन इथे वृक्ष लागवड करावी, कारण हे सगळ्यांसाठी, सगळ्यांचाच आपला कार्यक्रम आहे. हा फक्त प्रशासनाचा नसून सर्व नागरिकांनी यात भाग घेऊन बीडचं वनक्षेत्र, हरित क्षेत्र कसं वाढवता येईल या अनुषंगाने प्रयत्न करावेत.
जर समजा एखाद्या नागरिकाला त्याच्या दारात लावायचं असेल तर तसं काही प्लॅन आहे का?
ते लावू शकतात त्यांची इच्छा असेल तर, परंतु झाड त्यांनी त्यांच्या स्तरावरती उपलब्ध करून नाही, असं काही आमचं नियोजन नाही.
त्यांना आपण प्रोव्हाइड करणार नाही.
काही नंदनवन करण्यात आलं.
ज्या ठिकाणी आपण उभे आहोत ते म्हणजे सर्वे नंबर 17, ज्या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अंत्यविधी केले जायचे, अशा ठिकाण आपण या ठिकाणी निवडलेला आहे. म्हणून याचं काही प्लॅनिंग हेतू वगैरे काही आहे?
जसं की तुम्ही आता म्हणालात की ते कोविडच्या कालावधीत अंत्यविधी व्हायचे, तर त्या ठिकाणी आपण एक वृक्ष लागवडीच्या माध्यमातून नंदनवन फुलवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि फक्त आम्ही वृक्ष लागवड करत नसून त्याचं भविष्यामध्ये संगोपन संवर्धन सुद्धा नगरपालिकेमार्फत करण्यात येणार आहे.
आता हा एक विषय झाला. मग ज्यांचे ज्यांचे कोविडमध्ये या ठिकाणी डेथ झाले, मग त्यांच्या नातेवाईकांना काही सांगणं असेल का की त्यांनी येऊन त्यांच्या आठवणीच्या निमित्तानं झाड वगैरे लावावं?
हो, निश्चितच. त्यांनी म्हणजे आम्ही त्यांना आमंत्रित करत आहोत की त्यांनी सुद्धा इथे येऊन त्यांचं एक आठवण म्हणून वृक्ष लागवड करावी.
बरं, आजपर्यंतचा एक इतिहास असा आहे की आजपर्यंत भरपूर झाडं लावण्यात आली, परंतु त्याची निगा किंवा त्याचं संगोपन झालेलं नाही. मग त्याच्या संदर्भात आपलं काय नियोजन आहे?
तसं झालं जरी असेल तरी पण आपण बघू शकता की आमचं जे घनकचरा व्यवस्थापन केंद्र आहे तिथे 3 वर्षापूर्वी जवळपास 10,000 झाडं लावण्यात आली होती आणि आज तिथे खूप मोठ्या प्रमाणात घन वृक्ष तयार झालेला आहे. तर आमचा प्रयत्न नेहमी असाच असतो की जे लावलेले आहेत झाडं ते जगले पाहिजे.
या ठिकाणी हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियान नगर परिषदेच्या वतीनं राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी उपस्थित आहात. काय आपली भावना आहे?
पूर्ण महाराष्ट्रभर हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अंतर्गत आपल्या बीड जिल्ह्यात सुद्धा हरित बीड अभियान या ठिकाणी राबवण्यात येत आहे आणि आपल्या अंबाजोगाई नगर परिषदेमार्फत जवळपास 22,000 या ठिकाणी झाडे लावण्यात चालू झालेले आहे आणि त्यामध्ये आमच्या केज विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार आदरणीय नमिताताई मुंदडा यांचा सुद्धा सहभाग आहे. त्या सुद्धा आज बीडमध्ये पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, पंकजताई यांच्या समवेत ते बीडमध्ये हजर आहेत आणि पूर्ण आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज नगर परिषदेच्या वृक्षारोपणामध्ये सहभागी आहोत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाचं काम चालू आहे.
आपला काय सहभाग असणार आहे?
आमदार ताईंच्या माध्यमातून पूर्ण त्यांनी टीमला त्यांच्या सांगितलेलं आहे किंवा जे काय त्यांना नगर परिषदेला मदत लागेल ती मदत आमदार ताईंच्या तर्फे या ठिकाणी आम्ही पोच करण्याचं काम करत आहोत. आमदार नमिताईच्या आदेशानं पूर्ण त्यांची जी शहरातली टीम आहे ती पूर्ण टीम या ठिकाणी वृक्ष लागवडीमध्ये पूर्ण ताकदीने सहभागी आहेत आणि वृक्ष लागवडीसाठी पूर्ण मदत करत आहेत. तसंच नमिताईंनी पूर्ण अंबाजोगाई शहरातल्या नागरिकांना सुद्धा आवाहन केलेले आहे, प्रत्येकानं आपल्या घरासमोर एक एक झाड लावून आणि ते झाड संगोपन करून ते झाड पूर्ण वाढवावं असं त्यांच्यातर्फे आवाहन करण्यात आले. तसंच आम्ही पण नागरिकांना आवाहन करतो, या ठिकाणी सुद्धा नगर परिषद त्यांनी सहभाग घ्यावा पूर्ण अंबाजोगाई शहरातल्या नागरिकांनी आणि आपल्या घरासमोर पण झाड लावून या अभियानामध्ये सहभाग व्हावं.